शिर्डीत काही दिवसांपूर्वी झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यानंतर माजी खासदार सुजय विखे यांनी अशा घटना शिर्डीतील भिकाऱ्यांमुळे घडत असल्याचं सांगत चांगलीच आगपाखड केली होती. त्या अनुषंगाने शिर्डी शहर गुन्हेगारी आणि भयमुक्त करण्यासाठी प्रशासन चांगलंच ॲक्शन मोडवर आलंय. शिर्डी पोलीस, शिर्डी नगर परिषद आणि साईबाबा संस्थानच्या वतीने एकत्रितपणे त्या ठिकाणी भिक्षेकरी हटाव मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत साई मंदिर परिसरातील विविध भागातून पोलिसांनी 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी केलेल्या या धरपकड मोहिमेत धक्कादायक माहिती समोर आली आहे. काही उच्च शिक्षित तरुणही यामध्ये भीक मागत असल्याचं दिसून आल्यानं या गोष्टींची मोठी चर्चा रंगली आहे. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी एक माजी पोलीस अधिकारीच भीक मागताना आढळून आल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. मागील 10 ते 15 वर्षांपासून तो शिर्डीमध्ये भीक मागत असल्याचं पोलीस तपासात उघड झालं असून त्याच्या बँक खात्यामध्ये लाखो रुपये जमा असल्याचं देखील बोललं जात आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? तो पोलीस अधिकारी कोण आहे? त्याच्यावर ही वेळ कशामुळे आली आहे? त्याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. गुरुवारी 20 फेब्रुवारीला शिर्डीतील प्रशासनाने भिक्षेकऱ्यांविरोधात मोहीम सुरू केली, ज्यात 72 जणांना ताब्यात घेण्यात आलं. सर्वसाधारणपणे पोलिसांची खाकी वर्दी म्हटलं की बेकायदा गोष्टींना जरब बसणारी त्यांची प्रतिमा आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते. पण भिकाऱ्यांच्या या धरपकड मोहिमेत चक्क एक माजी पोलीस अधिकारीच आढळल्यानं कारवाई करणाऱ्या पोलिसांना देखील मोठा धक्का बसला. किशोर पाटील असं त्याचं नाव असल्याचं सांगण्यात येत आहे. तो मुंबई पोलीस दलातील माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक असून मागील 10 ते 15 वर्षांपासून शिर्डीत भीक मागतोय. व्यसनाधीनता आणि कर्जबाजारीपणामुळे त्याला नोकरी सोडावी लागल्याचं बोललं जात आहे. वाईट सवयींमुळे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील त्याचं पटत नव्हतं. नोकरी गमवावी लागल्यामुळे 15 वर्षांपूर्वी तो शिर्डीत आला. सुरुवातीला त्यानं पेपर विक्रीचा व्यवसाय चालू केला, पण कष्ट न करता देखील आपण हजारो रुपये कमवू शकतो असं त्याला शिर्डी मंदिर परिसरातील भिकाऱ्यांकडे पाहून वाटलं असावं आणि मग त्यानंतर तो भीक मागून आपल्या गरजा पूर्ण करू लागला. मंदिर परिसरातील एका स्थानिक व्यक्तीनं सांगितलं की शिर्डीत देश विदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या भाविकांना इंग्रजीत संभाषण करून त्यांच्याकडून काही भिकारी पैसे उकळतात. त्या पोलीस अधिकाऱ्याला मी 2005 पासून शिर्डीमध्ये बघतोय. त्याला कायद्याचा आणि इंग्रजी भाषेचा मोठा अभ्यास आहे. इंग्रजीत तो अतिशय उत्तम पद्धतीने बोलतो. वर्तमानपत्राची विक्री करणे, आलेल्या भाविकांना इंग्रजीमध्ये मार्गदर्शन करणे, शिर्डीची इत्थंभूत माहिती देणे असं काम तो गेल्या काही वर्षांपासून करत होता. पण नंतर मात्र तो मोठ्या प्रमाणात भिक्षेकरी वर्गात राहत असे. विशेष म्हणजे भाविकही मोठ्या मनानं दानधर्म करत असल्यानं शिर्डीत भिकाऱ्यांच्या टोळ्या सक्रिय आहेत असंही ते स्थानिक व्यक्ती म्हणाले.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पोलीस अधिकाऱ्याच्या खात्यावर 10 ते 15 लाख रुपये असल्याची माहिती मिळते. त्यामुळे शिर्डी पोलीसही आश्चर्यचकित झाले. अलीकडेच त्याने त्याचे मुंबईतील जुने घर विकल्यामुळे त्याच्या खात्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे असल्याचं बोललं जात आहे. व्यसनाधीन झाल्यामुळे त्याने पोलीस खात्यातील वरिष्ठ पदाची नोकरी सोडल्याचं चौकशीत समोर आलंय. मात्र माजी पोलीस अधिकारीच नशेपायी भीक मागताना आढळून आल्याने हा मोठा चर्चेचा विषय बनलाय. याशिवाय भिवंडी येथील एक उच्च शिक्षित तरुणही या भिक्षेकऱ्यांमध्ये सापडला असून त्याने पोलिसांशी चक्क इंग्रजीतून संवाद साधला. अजून एक संवेदनशील गोष्ट म्हणजे एका महिलेने आपल्या सून आणि लेकावरील कर्ज फेडण्यासाठी भीक मागण्याचा निर्णय घेतला होता. सर्वसाधारण भिकारी हा प्रत्येक दिवसाकाठी 500 ते 700 रुपये कमवत होता. जर तो भिकारी उच्च शिक्षित आहे तो दिवसाला जास्तीत जास्त 1,500 ते 2,000 रुपयांपर्यंत कमाई करत असल्याचं बोललं जात आहे. कुटुंबाच्या घरच्या आर्थिक अडचणींमुळे काही जण भीक मागत होते, तर काहींनी भीक मागण्याला व्यवसाय बनवत मोठ्या प्रमाणात पैसे कमावल्याचं उघड झालंय. दरम्यान महाराष्ट्रातील 16 जिल्हे आणि कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या 5 राज्यातील हे भिकारी असल्याचं निदर्शनास आलंय. यात 60 पुरुष आणि 12 महिला असून सुरुवातीला त्यांची आरोग्य तपासणी करून नंतर त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाच्या परवानगीने पुरुष भिकाऱ्यांना श्रीगोंदा येथील विसापूर भिक्षेकरी सुधारगृहात तर महिला भिकाऱ्यांना मुंबई येथील चेंबूर बेगर होम मध्ये पाठवण्यात आलं. ही कारवाई मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम 1959च्या कलम 5 नुसार करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून भक्त मंडळी येत असतात, तेव्हा हे भिक्षेकरी त्या भक्तांना अडवतात, त्यांच्या अंगाला झटापट करतात. जर पैसे नाही दिले तर त्यांना शिवीगाळही करतात. भक्तांच्या अशा तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या होत्या, यामुळे आपण ही मोहीम राबवत आहोत असं शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे म्हणाले. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, साई संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी व नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. नशा व अंमली पदार्थांचं सेवन करून साई भक्तांना त्रास देणाऱ्या भिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यामुळे एकीकडे या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत केले जात आहे, तर दुसरीकडे अचानक झालेल्या कारवाईने भिकाऱ्यांचे मात्र चेहरे उतरले होते. शिर्डीतील भिकाऱ्यांच्या या धरपकड मोहिमेबद्दल आणि विशेष म्हणजे त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.